रोल.
अ, सर काय सांगाल, एक अ, आंबेडकर चळवळीमध्ये एक खंबीर नेतृत्व म्हणून समजणारे गाडे साहेब यांचं जाण्याने एक मोठी म- पोकळी निर्माण झालेली, काय सांगाल?
गंगाधरजी गाडे हे आंबेडकर चळवळीतले अत्यंत धाडसी असं नेतृत्व होतं. गेली कित्येक वर्ष बाबासाहेबांच्या विचाराची कास धरून गंगाधरजी गाडे हे चळवळीमध्ये काम करत होते. भूमिहीनांचे प्रश्न असो, विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, झोपडपट्टीवासियांचे प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नावर सातत्यानं त्यांनी आवाज उठवलेला होता. या औरंगाबाद शहरामध्ये अनेक झोपडपट्ट्यांची त्यांनी स्थापना केली. बाबासाहेबांनी सांगितलं होतं खेडी सोडून शहराकडे या. अशा वेळेस गंगाधरजींनी या औरंगाबाद शहरामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये खेडी सोडून आलेली माणसं होती, त्यांच्यासाठी त्यांनी घरकुल, निवारा आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना घरं मिळवून दिली. आपल्याला माहिती आहे की मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या चळवळीमध्ये अत्यंत ॲग्रेसिव्ह ॲग्रेसिव्ह असं ते नेतृत्व होतं आणि या सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्यामुळंच मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं. रिपब्लिकन पक्षाची रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य क ऐक्य करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. मधल्या काळात ते मंत्री म्हणून पण त्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं होतं. पॅन्थर्स रिपब्लिकन अशा नावानं त्यांनी पक्ष उभा करून समाजातल्या युवकांना आणि समाजाला बाबासाहेबांच्या माध्यमातून प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलं. असा एक धाडसी कर्तृत्ववान नेता आज आपल्यातनं निघून गेलेला आहे. न भरून येण्यासारखी ती पोकळी आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीनं, ओंकारजी असतील, संतोष भिंगारे असतील, आमचे औरंगाबादचे सर्व कार्यकर्ते, नेते आणि समाजाच्याच वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. पुण्याला होतो काल.